बदनापूर विधानसभेमध्ये शिंदे गटाचे शिवसैनिक जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी आमदार नारायण कुचे यांच्या प्रचारसभेमध्ये जालना जिल्ह्यातील पाचही विधानसभा महायुतीच्या जिंकून येतील असे जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब घुगे म्हणाले होते. यावेळेस महायुतीचे सर्व पक्षाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, महायुतीच्या लाडक्या बहिणी, सर्व पक्षाची अध्यक्ष, उपाध्यक्ष, विधानसभा तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या, महिला पदाधिकारी बदनापूर येथे उपस्थित होत्या.
ते नारायणराव कुचे यांच्यामध्ये आहे. आम्ही महायुती म्हणून, शिवसेना म्हणून खंबीरपणे खांद्याला खांदा लावून मतदान संपेपर्यंत आदरणीय कुचे साहेबांच्या सोबत आहोत. आमचे नेते सन्माननीय अर्जुनराव खोतकर साहेब प्रचाराच्या कार्यालयाच्या शुभारंभाला इथं आले आणि त्यांनी सर्व शिवसैनिकांना आदेश दिले. आम्ही शिवसैनिक जसा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा आदेश मानतो तसाच आदरणीय खोतकर साहेबांचा आदेश मानतो. या आदेशाप्रमाणे आम्ही आपल्या सोबत आहोत. खरी गरज ही आमदार साहेबांना निवडून आणायची असेल तर बदनापूर मतदारसंघाचा राहिलेला विकास, आतापर्यंत कोणत्याही आमदारांना हा विकास केला नाही असा विकास आमदार साहेबांनी केलेला आहे. विकासाला मत म्हणजे कुचे साहेबाला मत, विकासाला मत म्हणजेच कुचे साहेबाला मत. प्रत्येक गावामध्ये, गाव, खेडे, तांडे, वाडी, वस्ती पर्यंत विकास नेण्याचं काम आदरणीय कुचे साहेबांनी केलं. खर तर कुचे साहेब आता आमच्या बापूंनी त्यांच्या शैलीमध्ये सांगितलं, कडवट शिवसैनिक आहे. येणारा काळ हा महायुतीचा आहे. आणि बांधवांनो, मला जिल्हा प्रमुख म्हणून आपल्याला सांगायचं, या राज्यामध्ये 288 पैकी महायुतीचे 200 आमदार निवडून येऊ लागले, बहुमतानं सरकार येऊ लागलेलं आहे. फक्त आता मतदान जास्तीत जास्त करायचं, मताची टक्केवारी वाढवायची आणि जास्तीत जास्त आमदार आपल्या जिल्ह्यातील कुचे साहेब, खोतकर साहेब, दानवे साहेब, तिकडं लोणीकर साहेब आणि उडान साहेब, पाचच्या पाचही आमदार हे महायुतीचे निवडून येणार यात मात्र शंका नाही.